गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आहे आपला दिवस दुसरा महाबळेश्वरमध्ये. आता आपलं प्लॅनिंग असं आहे की आपण महाबळेश्वरनं मुंबईला जाता तर जे जे स्पॉट आहेत ते कव्हर करत जाणार आहे. मेन असं कुठल्या स्पॉटला आतमध्ये घुसणार नाही आहे. तर रस्त्याने जाता आम्हाला एक पॉईंट दिसला आहे, तो आहे मॅप्रो गार्डन. आता मी तुम्हाला दाखवणार की मॅप्रो गार्डन म्हणजे एक्झॅक्टली काय आहे ते. तर चला बघूया, मॅप्रो गार्डन एक्सप्लोअर करूया आपण आज. ही आहे मॅप्रो गार्डनची एंट्री. काय काय इथे shopping mall, restaurant, washroom, ATM, bakery पण इकडे. चला आपण एंट्री इथं करूया पहिले. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी ट्रॅम्पोलिन पार्क, ट्रॅम्पोलिन बोलतात ना याला. फुकटचा ज्यूस टेस्टिंग आल्या आल्या. छान आहे. फ्री ऑफ टेस्ट करायला देतात हे. मॅप्रो गार्डन आहे. काय ऑफर येते? Buy 2 get 1 free. हे यांचे ब्रँड आहेत, तुम्ही बघू शकता. तो इश्यू काहीतरी आहे, बरेच ब्रँड आहेत. स्ट्रॉबेरी हे असे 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 इथं बरेच ब्रँड आहेत. काय काय आहे त्यांचं ब्रँडचं सिरप बिरप. बाय 2 गेट 1ची ऑफर आहे. इथे होता, इथे एक होता. हे दोन्ही टेस्टिंग काउंटर आहे. तुम्हाला पाहिजे तो सिरप नाही का, हे जे सिरप ठेवलेत याचं टेस्टिंग इथे करायला देत आहेत, इथे देत आहेत आणि इथे पण देत आहेत. चिप्स पण भाई यांचे, प्रो चिप्स कितीला आहे चिप्स? 198 रुपयाला, म्हणजे 200 रुपयाला चिप्स आहेत. बापरे, जरा जास्तच महाग आहे. लय काय काय इथं फुकट खायला. लय छान आहे खाकरा. म्हणलं ना तुम्हाला, लय इथे काय काय फुकट खायला आहे. छान आहेत रे यांचे सगळे आयटम, जरा भारी आहे, युनिक आहे, काहीतरी घ्यायला पाहिजे. आता हा यांचा मिक्स फ्रूट जाम कितीला आहे हा? 297ला आहे. त्यावर ऑफर आहे की 1 किलो घेतला तर काय 1 किलो अजून एक फ्री. अच्छा, चांगलं आहे. बाय वन गेट वन फ्रीची ऑफर चालू आहे इथे. हा स्ट्रॉबेरी आहे, स्ट्रॉबेरीचा जाम आहे. हा मिक्स फ्रूट जाम आहे, हा स्ट्रॉबेरी जाम आहे. पुढे कुठला आहे? बापरे, इथं बरेच जाममध्ये प्रकार आहे त्यांच्याकडे, व्हेरिएशन्स आहेत. हा पायनॅपल जाम आहे. हा कितीला आहे? हा पण तेवढ्यालाच आहे. अजून बघूया आपण कुठला आहे. अजून कुठला आहे? मँगो जाम. बापरे, बरेच काय काय प्रकार आहे त्यांच्याकडे. तो पण तेवढ्यालाच आहे. नंतर हा आहे ऑरेंज, ओ छान. बरेच व्हेरिएशन्स आहे यांच्याकडे. इथे पण बाकी यांच्याकडे बरंच काय काय प्रोडक्ट आहे. स्क्वॅश बीश, शरबत, शरबत आहे, स्क्वॅश आहे, क्रश आहे, अजून बरेच प्रोडक्ट आहे त्यांचे मॅप्रोचे. इथं केचप पण आहे, मला केचप घ्यायचं असेल तिथं काय बरंच काय काय यांचे प्रोडक्ट आहेत. आणि हे फलेरो जो ब्रँड तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, याचे इथे चॉकलेट्स आहेत, याच्यामध्ये पण व्हेरिएशन्स आहेत. बाप रे, फालोचोस पण आहे, काहीतरी बोलतात त्याला, फालचोस फालचोस काहीतरी आहे, मला माहित नाही काय प्रोनाऊन्स करतात. हे पण आहे इथे फालचोस फालचोस. हे चॉकलेट आहे इथे, स्वीट फ्रुट्स. गार्डनच्या आतमध्ये हे बरेच अशा प्रकारचे गेम्स आहेत. आता बघा, हा मुलगा इथं बांधले, हा आतमध्ये जाणार आणि हा चॉकलेट्स घेऊन येणार. हे हारली भावाची india. बस झालं, एवढंच आहे. 198 रुपीज मध्ये एवढेच चॉकलेट आले भावाला. हा एक सेकंड वाला गेम आहे. इथं तुम्ही मध्ये उभं राहायचं, वरून चॉकलेट पडतं, जेवढं तुमच्या शर्ट टी शर्टच्या आतमध्ये जमा करता येतील तेवढे चॉकलेट तुमचे. बघा आता हा भावा चाललाय, आपण बघूया हा कसा किती चॉकलेट जमा करतोय ते. हे बघा, हे अशा प्रकारे वरून चॉकलेट पडतात, जेवढे तुमच्या टी शर्टच्या आतमध्ये जमा होतील तेवढे तुमचे. याची तिकीट पण 200 रुपये. तिसरा गेम आहे, याच्या आतमध्ये बॉल घालवायचा, जर गेला तर यातला जो पाहिजे असेल तो भाऊला तुम्हाला. हे बघा, इथे भावले लागलेत, इथे भावले लागलेत. किती रुपयाला बॉल एक भाऊ? 150. एक बॉल 150 रुपये इथे लावलेलं आहे. आणि 5 बॉल 500 रुपये. जर गेला तर यातला पाहिजे तो भाऊला तुम्हाला. नाही गेला भाई, 200 रुपये प्रत्येक गेमचे घेतात इथं आतमध्ये. पण मला असं वाटलं की 200 रुपये तर ते 200 चॉकलेट विकत घेऊ शकतो मी, मग मी तो गेम का खेळू? त्यामुळे मी काय तो गेम खेळत नाही. जाऊ दे, आपण आता पुढे पुढे बघूया काय ते. तलाव दिसतंय छोटंसं, चला बघूया तलावात कुठले कुठले मासे आहेत ते. इथे खाली रेस्टॉरंट आहे, त्या तलावापासून थोडंसं पुढे आलं इथे तुम्हाला रेस्टॉरंट आहे, तुम्हाला पाहिजे ते ऑर्डर करू शकता. माहित नाही ते काय काय मिळतं. छोटंसं गार्डन पण आहे. ये तर मित्रांनो, तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडला बघू शकता, हे आहे वाईचं गणपती बाप्पाचं मंदिर. आतमध्ये फोटोज किंवा व्हिडिओज काढणं अलाउड नाही आहे, त्यामुळे तुम्हाला आतलं काही दृश्य दाखवू शकत नाही, पण बाहेरचं दृश्य तुम्हाला माझ्या कॅमेऱ्यातून दिसत असेलच. खूप छान अशी मूर्ती आहे बाप्पाच्या आतमध्ये. आमचा डे 2 मधला आज वाई हे सेकंड लोकेशन होतं. मे बी आता हे लास्ट लोकेशन असेल, त्यानंतर आम्ही आता डायरेक्ट मुंबईसाठी निघू. वाईच्या गणपतीचं दर्शन झालंच आमचं. वाईच्या गणपतीच्या एक्झॅक्ट समोरच हे एक मंदिर आहे, काशी विश्वेश्वर. तर इथे देखील या तुम्ही व्हिजिट करा, नक्कीच तुम्हाला हे मंदिर देखील आवडेल. आणि याच मंदिराच्या एक्झॅक्ट समोर एक नदी वाहते, ते तुम्हाला आता दाखवतो. ते देखील दृश्य खरंच खूप भारी आहे.
कृष्णा नदीच्या काठावर बसलेले गाव म्हणजेच वाई व वाईमध्ये प्रसिद्ध असणारे गणपती बाप्पाचे महागणपती मंदिर, ज्यालाच ढोल्या गणपती म्हणून देखील ओळखले जाते. गणपती बाप्पाचे भव्य आणि विशाल रूप असल्यामुळे या गणपतीला ढोल्या गणपती म्हणून देखील ओळखले जाते. हे मंदिर गणपतराव भिकाजी रास्ते यांनी कृष्णा नदीच्या नदीपात्रातच बांधले आहे.